नमस्कार, मी तहसीलदार Guhagar तथा सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी दोनशे चौसष्ट Guhagar विधानसभा मतदारसंघ. आपल्या सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार सध्या एक एक दोन हजार बावीस या अर्हता दिनांकावरती मतदार पुनरीक्षणाचा कार्यक्रम सध्या सुरू आहे. या कार्यक्रम अंतर्गत आपण फॉर्म नंबर सहा, सात, आठ आणि आठ भरून मतदारांच्या नाव नोंदणी, मतदारांचं डिलिशन आणि आपल्याला काही मतदारांच्या नावामध्ये करेक्शन्स असतील, या व्यतिरिक्त मतदारांचा यादीभाग चेंज करायचा असेल तर अशा प्रकारची कामं आता सध्या सुरू आहेत. त्यामुळे ग्रामस्थांना विनंती करण्यात येत आहे की त्यांनी एक नोव्हेंबरपासून जो हा कार्यक्रम सुरू झालेला आहे मतदार यादी पुनरीक्षणचा कार्यक्रम, तर ह्या कार्यक्रम अंतर्गत ह्या सुविधेचा लाभ घेण्यात यावा. याकरिता आपल्या दोनशे चौसष्ट Guhagar मतदारसंघातील एकशे चाळीस मतदान केंद्रांच्या याद्या आपापल्या मतदान केंद्रावरती बी एल ओ मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. त्या यादीमध्ये आपलं नाव तपासून जर मयत मतदार असतील त्यांचं नाव डिलिशन करणं, नवीन मतदार असतील त्या मतदारांचं नाव ॲडिशन करणं, काही मतदारांच्या नावामध्ये जर आपल्याला चुका असतील त्याच्या काही करेक्शन्स करायचे असतील, काही मतदारांचा यादीभाग चेंज करायचा असेल तर तो आपण चेंज करून घेणं आवश्यक असेल. तर अशा सुविधा आणि अशा प्रकारचे फॉर्म्स आपापल्या मतदान केंद्रावर ठेवण्यात आलेले आहेत, तर ह्या सुविधाचा आपण लाभ घेण्यात यावा. या व्यतिरिक्त तेरा आणि चौदा नोव्हेंबर रोजी आपली विशेष मोहीम झालेली आहे आणि पुढची विशेष नो मोहीम सत्तावीस नोव्हेंबर आणि अठ्ठावीस नोव्हेंबरला आपापल्या मतदान केंद्रावरती बी एल ओ बसणार आहेत. तर ह्या विशेष मोहिमेचा लाभ आपण घ्यावा. सोळा नोव्हेंबरला अख्ख्या महाराष्ट्रभर आणि आपल्या तालुकाभर देखील ग्रामसभा घेण्यात येणार आहेत. तर ह्या ग्रामसभेमध्ये आपल्या मतदार यादीचं वाचन होणार आहे. यामध्ये आपले नाव करेक्शन्स करून आपल्या मतदार यादीमध्ये जर आपल्याला काही बदल हवा असेल तर तो आपण सुचवू शकता. हे सगळं करण्याच्या मागे उद्देश असा आहे की आगामी निवडणुका ज्या आहेत त्या आगामी निवडणुकामध्ये मतदानाच्या दिवशी जर आपल्याला आपलं नाव चेक करायचं असेल तेव्हा जर वेळ निघून गेलेली असते, त्यामुळे ही जी वेळ आहे ही एकदम अचूक वेळ आहे. तर ह्याच वेळेचा आपण आणि ह्या संधीचा लाभ घेऊन जास्तीत जास्त ग्रामस्थांनी ह्या पुनरीक्षण कार्यक्रमामध्ये प्रतिसाद द्यावा असं आवाहन जिल्हा प्रशासनातर्फे मी करत आहे. धन्यवाद.